श्रीराम. मित्रांनो, आपल्या आपल्या जन्मकुंडलीमध्ये आपल्याला कोणत्या ग्रहाची महादशा चालू आहे हे माहीत असणं फार आवश्यक आहे, कारण आयुष्यात घडणाऱ्या घटना त्यावरच अवलंबून असतात. त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ आहे. पुढील महिन्यामध्ये एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात जे सूर्यग्रहण होणार आहे ते सूर्यग्रहण मीन राशीमध्ये होणार आहे. आपल्याला माहीत आहे की मीन राशीचा राशीस्वामी हा गुरु असतो आणि त्याच्या राशीला जेव्हा ग्रहण लागतं त्यावेळेस गुरुचं बळ जरा कमी होतं. मग याचा फायदा कोणाला होणार आहे? याचा फायदा गुरुग्रहाचे जे शत्रुग्रह आहेत त्यांना होणार आहे. हे गुरुचे शत्रुग्रह कोण आहे? त्यातला पहिला शत्रू म्हणजे बुधग्रह आहे. त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल दुसरा शत्रू म्हणजे राहू आहे. ह्या दोन्हीही ग्रहांच्या ज्या ज्या व्यक्तींना दशा चालू आहेत त्यांना हे ग्रहण प्रचंड लाभदायक असेल. पुन्हा एकदा सांगतो, बुधग्रहाची ज्या ज्या व्यक्तींना महादशा चालू आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे ग्रहण खूप लाभदायक असेल, अचानक धनलाभ मिळवून देणार असेल. त्याचबरोबर ज्या ज्या व्यक्तींना राहू महादशा चालू आहे त्यांनासुद्धा हे ग्रहण लाभदायक असेल. खास करून ज्या व्यक्तींना राहू महादशा चालू आहे त्यांच्या आयुष्यात काही फारच कुजलेल्या समस्या असतात ते सुद्धा सोडवण्यासाठी हे ग्रहण त्यांच्यासाठी उपयोगी असेल. आता हे जे मी भाकीत सांगितलं हे कोणत्या अटीखाली येतं? पहिली अट अशी आहे की पत्रिकेमध्ये बुधग्रह शुभ स्थितीमध्ये असला पाहिजे. ज्यांना बुध महादशा चालू आहे त्यांच्यासाठी जर पत्रिकेमध्ये बुधग्रह शुभ स्थितीत असेल तर नक्कीच त्यांना लाभ हा देतच असणार आहे. पण दुधामध्ये साखर म्हणजे बुधाच्या शत्रू राशीला म्हणजे मीन राशीला ग्रहण लागल्यामुळे ह्या दशास्वामीचे बळ दुप्पट होते आणि तो अजून तीव्र वेगाने फळं देत असतो.